ही राजकीय केस होती गेल्या तीस वर्षापूर्वी केस प्रेक्षात आलेली आहे ज्यावेळेस जुगळे साहेब राज्यमंत्री होते माझं आणि जुगळे साहेबांचं राजकीय वैर होतं आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती ही केस केलेली होती त्या केसचा निकाल तीस वर्षांनंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे वेरबा न्यायालयाने त्याचा निकाल सोडवलेला आहे निकालपत्र हे मोठं आहे चाळीस पानाचं आहे मी अजून वाचलेलं नाही वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करेन आपल्याकडनं आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आपल्याकडला जामिनासाठी काही नियमाने कायद्यानुसार आणि सरकारचे नाही सरकार वकिलांच काय म्हणणं हे मला माहिती नाही मी जजमेंट वाचले नाही आणि ते जजमेंट वाचलं मी तुम्हाला त्याच्यावरती देऊ शकतो हे हे पण आपल्या शिक्षेची जी आता आता प्रकरण समोर आल्यानंतर राजीनाम्याची मागणी देखील होऊ शकते ना काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते पण त्यासाठी आपल्या प्रोविजन आहेत राजकीय दृष्ट्या देशामध्ये अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे हायकोर्टामध्ये जाणार आहे त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला का निकाल सुनावण्याचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक बनवून जेव्हा मी वरच्या कोर्टामध्ये नाही हे कृषी मंत्री झाल्यानंतर हे प्रकरण मुळात तीस वर्षापूर्वीच आहे त्यामुळं आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो तुम्हाला माहित नाही त्यामुळे तो काळ आणि आजच्या काळच्या मध्ये फरक आहे त्याच्या नंतरच्या काळामध्ये दिगोळेच्या माझे संबंध सलोकेचे निर्माण झाले पण कायदेशीरित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते उशीर प्रोसेस झाली त्यामुळे आज निकाल लागलेला आहे आज निकालामध्ये मेहरबान न्यायालयाने जो काही शिक्षा सुरुवात त्या संदर्भात मिरितसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्याच या ठिकाणी जाणार आहे नेमका केस होते गेल्या तीस वर्ष केस प्रेश आलेली आहे ज्यावेळेस दिवळे साहेब राज्यमंत्री होते माझं आणि दिवळे साहेबांचं राजकीय वैर होत आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्या होती केस केलेली होती त्या केसचा निकाल तीस वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे वेळ न्यायालयाने त्याचा निकाल सोडवलेला आहे निकालपत्र हे हे मोठे चाळीस पानाचे वाचलेलं नाही वाचून त्या संदर्भात मी आपल्याला आपल्याकडनं आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आपल्याकडनं जामिनासाठी काही या ठिकाणी नियमाने कायद्यानुसार जे काही करताय ते सगळं केलेलं आहे साहेब पण असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे थे थे चार कार्ड घेतलेले नाही सरकार वकिलांच काय म्हणणं हे मला माहिती नाही मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं तर मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी समोर आल्यानंतर आता राजीनाम्याची मागणी देखील होऊ शकते ना काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते पण त्यासाठी आपल्या प्रोविजन आहेत राजकीय दृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी आपल्यामध्ये जाणार आहे हायकोर्टामध्ये जाणार आहे त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक बनवून कोर्टामध्ये न्याय आज उपलब्ध झालेलं नाही हे कृषी मंत्री झाल्यानंतर हे प्रकरण मुळात तीस वर्षापूर्वीच आहे त्यामुळे आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो तुम्हाला माहित नाही त्यामुळे तो काळ आणि आजचा काळचा फरक त्याच्या नंतरच्या काळामध्ये केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वय ती प्रोसेस होत असते उशीर प्रोसेस झाली त्यामुळे आज निकाल लागलेला आहे आज निकालामध्ये मेहरबार न्यायालयाने जो काही शिक्षा सुनावली त्या संदर्भात मी रितसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्यात या ठिकाणी जाणार आहे